आमदार श्रीमंत छत्रपती स्वर्गीय भाऊसाहेब महाराज यांच्या पवित्र आणि पावन झालेल्या पवित्र भूमीमध्ये महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना येथे एक पाऊल पर्यावरण रक्षणाकडे प्लास्टिक बंदी जनजागृती मोहीम 2025 या कार्यक्रमासाठी उपस्थित करूया. ती मोहीम म्हणजे लोकांच्या प्लास्टिकच्या वापरामुळे करत आहेत. त्याचबरोबर दीप प्रज्वलन या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी दीप प्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. या सुंदर कार्यक्रमाची सुंदर अशी सुरुवात या ठिकाणी होत आहे. चला सारे मिळून प्लास्टिक बंदी करूया, एकजूट होऊन सारे प्लास्टिक घालूया असा ठिकाणी दीपप्रज्वलन करत आहे. ते साहेब या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचा या ठिकाणी सत्कार करत आहे. त्याचबरोबर शेंद्रेगावचे सरपंच.
मदत करतो. एक पाऊल पर्यावरण रक्षणाकडे. 5 जून या विश्व पर्यावरण दिवसानिमित्त जगभरामध्ये वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर सुरू असलेल्या या मोहिमेपैकी ही एक प्लास्टिक बंदी जनजागृती मोहीम. मित्रांनो, आज सुरू केलेली आहे आणि यापुढे दरवर्षी ही चालू राहणार आहे.
भारताचा जबाबदार नागरिक म्हणून पर्यावरण रक्षणासाठी व प्लास्टिक मुक्तीसाठी नव्या समाज निर्मितीसाठी वचन देतो की मी वापर टाळीन. मी कापडी, कागदी किंवा पर्यावरणपूरक पिशव्यांचा वापर करीन. मी इतरांनाही प्लास्टिक न वापरण्याची प्रेरणा देईन आणि भविष्यातील पिढ्यांसाठी माझे कर्तव्य शहर आणि देश घडवण्यासाठी मी सदैव तत्पर राहीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक पाऊल स्वच्छतेकडे, प्लास्टिक मुक्तीकडे.
समोर सगळे. एक मिनिट सर.
तर आता प्रश्न असा असेल की हे सर्वजण म्हणतायत की प्लास्टिक बंदी करा, प्लास्टिक बंदी करा, पण आता आम्ही बसलोय तिकडं प्लास्टिकच्या पत्रावळ्या, ज्या ज्या ह्या अशा गोष्टी आहेत अनावश्यक, ज्या फक्त आपण एकदा वापरतो आणि फेकून देतो, अशा गोष्टींचा आपण वापर टाळावा, जेणेकरून आपल्याला प्लास्टिक हे वरदान स्वरूपी उपयुक्त ठरवून आपल्या येणाऱ्या पुढच्या भावी पिढ्यांसाठी ते वापरता येईल, ना की आपण जे आहे उपलब्ध ते सर्व वापरून त्याचा निसर्गाची हेळसांड करूया आणि जे एकल प्लास्टिक आहे त्याला पूर्ण बंदी करूया आणि आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण ते वापरणार नाही असं तजवीज करूया. आपण एक निश्चय करूया की सातारा जिल्हा, आपला तालुका हा प्लास्टिक मुक्त करूया, एकल प्लास्टिक वापरू नकोया आपण आणि जेवढं शक्य तेवढं इतरांनाही जागृत करूया की प्लास्टिक वापरू नका, प्लास्टिक टाळा, शक्य तेवढं.